नमस्कार, व्हॉइस ऑफ लोकसुराज्यच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. जनतेचा आवाज, लोकसुराज्याचा श्वास. आता आपण पाहूया आजची मुख्य बातमी.
पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीबाबत एक अतिशय महत्त्वाची बातमी. पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. पुणे महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीस मधील निवडणुकीसाठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास वर्ग, नागरिकांचा मागासवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्यासाठी सोडत काढण्यात येणार आहे. एक. आरक्षण सोडत दिनांक मंगळवार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. वेळ सकाळी अकरा वाजता. ठिकाण श्री गणेश कला क्रीडा रंगमंच, नेहरू स्टेडियम शेजारी, स्वारगेट, पुणे. दोन. आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध करण्याची तारीख सोमवार सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तीन. हरकती व सूचना सादर करण्याचा कालावधी दिनांक सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत. हरकती व सूचना नागरिकांनी महानगरपालिका मुख्यालय, निवडणूक कार्यालय किंवा संबंधित प्रभाग कार्यालयातच सादर कराव्यात. महत्त्वाची म्हणजे ऑनलाईन, ईमेल किंवा वेबसाईटद्वारे पाठवलेल्या हरकती विचारात घेतल्या जाणार नाहीत. त्यामुळे नागरिकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून आपल्या हरकती नोंदवाव्यात. महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांनी ही माहिती प्रसिद्ध केली आहे. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबतच्या
या आणि अशाच बातम्यांसाठी व्हॉइस ऑफ लोकसुराज्यच्या चॅनलला फॉलो, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.